नमस्कार सगळ्यांना. आज मी एक अनुभव शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ कॉल व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहे. काल वासंतीताईंची शहात्तरावी जयंती होती आणि त्यानिमित्त आम्ही रे माझ्या गुरु रेखा मॅडमकडे एकत्र झालो होतो. तेव्हा मॅडमनी आमचे रेकी सेशन्स खूप छान झाले आणि मॅडमनी आम्हाला जे काही रेकीच्या चिन्हांचं महत्त्व सांगितलं त्यानुसार आम्ही कालची दीक्षा, माझी काल दीक्षा झाली सेकंड लेवलची, ती सगळी घेऊन आम्ही अगदी आनंदात सगळं साजरं करून संध्याकाळी मी माझ्या घरी आले. साधारण नऊ साडेनऊच्या दरम्यान माझी मुलगी डेन्मार्कला असते, तिचा फोन आला की मा, माझ्या पोटामध्ये खूप दुखायला लागलेलं आहे आणि माझा एक इम्पॉर्टंट कॉल आहे आत्ता आणि मला तो इतका महत्त्वाचा कॉल आहे आणि तो मला घेता येणार नाही, माझ्या फ्युचरसाठी तो कॉल इतका महत्त्वाचा आणि पॉझिटिव्ह होणं खूप जरुरीचं आहे, तर तो कॉलही मला घेता येणार नाही, माझ्या एवढ्या पोटात दुखतंय. मी लगेच तिला सांगितलं शांत झोपून राहा, मी तुला रेकी द्यायचा प्रयत्न करते. आणि मी मॅमने जसं काही आपल्याला गाईड केलेलं आहे त्यानुसार मी तिला रेकी द्यायला सुरुवात केली. मी तिला इवन चिबॉलमध्ये रेकी दिली, तिच्या सगळ्या चक्रांना रेकी दिली. ते करूनही मला मनाला समाधान झालं नाही तर मी माझ्या मोबाईलमध्ये तिचा फोटो घेतला आणि त्याच्यावरती पटापट रेकीची सगळी चिन्ह काढली आणि विश बॉक्समध्ये तिला तिच्या जे काही आहेत विश अजून असं मी तयार करायला बसले. या सगळ्याच्यामध्ये साधारण एक अर्धा पाऊण तास झालेलाच होता. आणि माझ्या मुलीने मला काही मेसेजेस केले होते ते मी बघितलेच नव्हते कारण मी बिझी होते तिला रेकी देण्यामध्ये. आणि तिचा फोन आला मला आणि मला म्हणाले की तू काय मॅजिक केलीस, माझ्या पोटात दुखायचं एकदम थांबलं. म्हणजे इतकं पटकन असं थांबू शकतं की तू इतकं काय असा चमत्कार केला की माझं पोटात दुखायचं थांबलं. इवन माझा जो कॉल मला घेता येणार नाही वाटलं होतं तो कॉल मी व्यवस्थित करू शकले. तो कॉलवर माझं बोलणं इतकं सुंदर झालं आणि तो इतका पॉझिटिव्ह कॉल झाला and I am very much happy and I am feeling very, इतकं छान वाटत होतं तिला की तिला सांगताच येत नव्हतं शब्दात की तुला कसं काय म्हणजे इतकं छान मस्त एकदम मला एनर्जी देऊन आणि लगेच तू माझं सगळं पंधरा मिनिटामध्ये सगळं सॉल्व करून टाकलं. तर ह्या सगळ्याच्या मागे आहे ही वैश्विक ऊर्जा आणि आपल्या गुरूंचे आशीर्वाद. म्हणून मी माझ्या सगळ्या गुरूंना आणि माझ्या रेखा मॅडमला खूप खूप आभार व्यक्त करते की या सगळ्या रेकीच्या ज्या काही लेवल्स आहेत आणि ज्या काही मार्गदर्शन आहे या सगळ्या मॅडमकडनं इतक्या सुंदर मिळतात आणि वैश्विक ऊर्जेचं खरंच आपल्याला इतकं हे आशीर्वाद मिळतात आणि त्याच्यामुळे हे साध्य झालं आणि म्हणून मी खूप थँकफुल आहे. Thank you so much.